माकप हा अकोले तालुक्यातील विरोधी पक्ष आहे आणि विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी काही गोष्टींची आठवण सत्ताधाऱ्यांना आम्ही या ठिकाणी करून देत आहोत. यामध्ये प्रामुख्यानं पिंपळगाव खान धरणाच्या पाण्याच्या प्रश्नावर गोडबोले गोट गेटची जी काही घोषणा केलेली आहे हे गाजर ठरता कामा नये असं आमचं या ठिकाणी मत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वाढीव पाणी साठा, M I D C, Rajur आणि शेंडी या ठिकाणी रुग्णालय, त्याचबरोबर बुडीत बंधारे, दारूबंदी, रस्त्याच्या कडेला झाडांची लागवड करणे, तोलार खिंड फोडणे, अगस्तीचा सीझन चालू करणे, कामगारांचे पगार, शहापूर रेल्वे मार्ग आणि एज्युकेशनची घटना, त्याचबरोबर अडाळा बारामाही करणं आणि अतिवृष्टीची शेतकऱ्यांना भरपाई देणं अशा अनेक घोषणा या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी केलेल्या आहेत. परंतु पुन्हा एकदा भाषणं करणं सोपं असतं, त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करणं सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात मात्र अंमलबजावणी होत नाही. आणि ह्याच अंमलबजावणीसाठी लवकरच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची एक पक्षाची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींची आठवण सत्ताधाऱ्यांना करून देण्यासाठी एका मोठ्या लढ्याची हाक माकपच्या वतीने दिली जाईल. इन्कलाब जिंदाबाद. माकप हा अकोले तालुक्यातील विरोधी पक्ष आहे.